श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि कसे आहेत सगळे, मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर चला मग आजचा विषय आहे आतला अमावस्या. अमावस्या येत आहे आपली गुरुवारच्या दिवशी. अमावस्या लागणार आहे बुधवारी पाच तारखेला. स पाच तारखेला रात्री म्हणजे सायंकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी लागणार आहे आणि सहा तारखेला आठ वाजून सहा मिनिटांनी संपणार आहे. तर ताई सेवा केव्हा करायची? बघा तुम्हाला गुरुवारी जमलं म्हणजे कोणी ऑफिसला जात असणार, ड्युटीला जात जात असणार माझ्या मैत्रिणी, तर तुम्हाला सांगेल तुम्ही पाच तारखेला रात्री लागणार आहे अमावस्या, तर त्या दिवशी ज्या रात्रीच्या सेवा असतात त्या तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी बाकीच्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही दिवसाच्या त्या दिवसा करू शकता, जसं गुरुवारच्या दिवशी, म्हणजे टाईम आपण साध्य करून घ्यायचा. तर मी ज्या काही सेवा सांगणार आहे त्या नक्कीच करा असं सांगेल. अमावस्या ही वाईट नसते, अमावस्या हा शुभ दिवस आहे असं म्हणून आपण चालायचं आहे. नकारात्मक विचार कधीही करू नका. कुठलीही सेवा करताना आपलं मन हे पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन आपण जेव्हा करत असतो, लक्ष्मीचं आगमन स्वागत जेव्हा करतो लक्ष्मीपूजनाला, तो दिवस देखील अमावस्येचा असतो. आणि तसंच दर अमावस्या जी असते ही लक्ष्मी आगमनासाठी खूप शुभ मानली जाते. तर तुम्हाला सांगेल अमावस्या जेव्हा पण येत असते तेव्हा आपल्या घरात साफसफाई करायचं, स्वच्छता करायची, धूळ जळमटे जाळे जळमटे जे असतील ते काढायचे. आपल्या घरातील तुटलेलं तुटलेले फुटलेले ग्लास म्हणजे भांडे असतील, कप बशा किंवा इतर सगळ्या काही गोष्टी, इतर फाटलेले कपडे वगैरे असतील, आपल्याला कचरा बोलतो ना, आपल्या घरातील घाण जी असते, तुटलेल्या चपला असतात, बंद पडलेले घड्याळ असतात, या गोष्टी आपल्याला त्या दिवशी बाहेर काढायच्या आहेत. म्हणजे आपल्या घरातील जी अलक्ष्मी आहे ती बाहेर काढायची आहे, कारण त्या दिवशी लक्ष्मी मातेचं आगमन होत असतं, म्हणून या गोष्टी आपण बाहेर काढायची. आपल्या घरात कधीच अशा गोष्टी ठेवू नका. घड्याळ बंद पडलेलं असेल तर घड्याळ रिपेअर करा, ते बंद पडलेलं घड्याळ तिथे टांगून ठेवू नका. कपबशा देखील आपण काढून टाकायचे आहे. जाळं जळमटं आपल्या घरातील असेल ते स्वच्छ करा. फॅन वगैरे असतील ते स्वच्छ करायचे त्या दिवशी, म्हणजे त्या दिवसाच्या पहिल्या दिवशी केले तरी चालेल, पण अमावस्या जेव्हा येत असते तर अमावस्याच्या आधी आपण स्वच्छता करायची आपल्या घराची, ठीक आहे. तर हे म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगत आहे. आणि आपल्या घरातील जी नकारात्मकता असते, जी अलक्ष्मी असते, त्या दिवशी बाहेर जाऊन लक्ष्मी माता तेव्हाच वास करेल आपल्या घरात, म्हणून या गोष्टी आपल्याला करायचं आहे. लक्ष्मी मातेला स्वच्छता अतिप्रिय असते. ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात मा माता लक्ष्मी आगमन करत असते, त्यांना बोलवायची गरज पडत नाही. ते आपल्या घरातील सकारात्मक किंवा आपल्या घरातील स्वच्छता बघूनच तिथे वास करत असतात, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे.
तर तुम्हाला सांगेल सगळ्यात आधी आता आपण दिवसभरात काय करायचं त्या दिवशी ते मी तुम्हाला सांगेल. तर आपल्या घरात सगळ्यात आधी उठल्यानंतर तुम्हाला सांगेल आंघोळ जेव्हा करणार आहे, सगळे मेंबर जेव्हा आंघोळ करतील तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य आपल्या केंद्रांमध्ये मिळून जातं. पंचगव्य चिमूटभर टाकायचे अगदी सगळे जेव्हा आपण आंघोळीला बसत असतील त्यांच्या पाण्यामध्ये चिमूटभर पंचगव्य टाका. पंचगव्याने काय होतं तर आपले निगेटिव्ह नकारात्मकता त्या व्यक्तीतली निघत जाते. तसंच तुम्हाला सांगेल गोमूत्र जर नसेल पंचगव्य तर गोमूत्र दोन थेंब टाकले तरीही चालेल, हळद आणि गोमूत्र टाका आंघोळीच्या पाण्यात तरीही चालेल. तर या पद्धतीने सगळ्यात आधी सकाळचं ही गोष्ट आपल्याला करायची आहे, ठीक आहे, हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर नकारात्मकता असते आपल्या घरातील व्यक्तींची, ती मनातून बाहेर जात असते. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल आंघोळ केल्यानंतर तर आपल्या घरात पितृस्तोत्र हे वाचलंच गेलं पाहिजे. पितृस्तोत्र कुठे आहे तर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. तुम्हाला हात जोडून कळकळून सांगेल मी, पितृंची जी सेवा आहे ती अमावस्याच्या दिवशी कराच महिलांनो. तुमचे अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही केली, आता महिनाभर आपल्याला नाही जमत, रोजच्या रोज आपण करतो का? नाही करत. महिनाभर म्हणजे रोजच्या आयुष्यात जर केली तर अतिउत्तम, तुमची एवढी प्रगती होईल, एवढा कृपा आशीर्वाद लागेल. पण धावपळीचं जीवन आहे, कोणाची नोकरी असते किंवा आपलं रेग्युलर रोजचं काम पण असतं. तर अमावस्या असा तिथी असतो की अमावस्याच्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. तर ती कोणती? पितृस्तोत्र जे आहे ते आपल्याला वाचन करायचे. आंघोळ केल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं, दिवा लावायचा, अगरबत्त्या लावायचा आणि आसन वेगळं असायचं, हे लक्षात ठेवा. पितृस्तोत्र बोलत असताना आसन वेगळं ठेवा आणि तिथे बसून तिकडे दक्षिणेला तोंड करून आपल्याला पितृस्तोत्र हे पठण करायचं आहे. उठायचं, आसन बाजूला ठेवायचं, ते आसन धुवून टाकायचं किंवा बाजूला ठेवायचं आणि त्यानंतर आपण उठल्यानंतर हातपाय धुवायचे आणि नंतर देवपूजा किंवा इतर कामांना लागायचे आपल्या घरातल्या, ठीक आहे. देवपूजा देखील आपण करायची नाही, आधी पितृस्तोत्र वाचन करायचे. ही गोष्ट आपल्याला त्या दिवशी आवर्जून सांगेल, ही सेवा सगळ्यांनी करायची अमावस्याच्या दिवशी. तर मी म्हणजे खरंच त्याचा फरक पडतो एवढं मी सांगेल. पितरांना आपण तेवढं तरी आपण पितरांसाठी दोन मिनटं काढू शकतो. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपलं उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आपला दरवाजा जो आहे तो गोमूत्राने स्वच्छ पुसा. उंबरठ्याचा जो उंबरठा आहे ना, तुम्हाला जास्त उंबरठा लेपन करायला नाही जमत, हळदीचं लेपन, तर तुम्हाला सांगेल गोमूत्र घ्या, गुलाबजल घ्या, गंगाजल काय असेल तर घ्या, स्प्रे तयार करा, थोडी चिमूटभर हळद टाका, स्प्रे मारा आणि कपडा असा प्रेस करायचा, नुसता उंबरठा पुसा तरीही चालेल. मी तुम्हाला वेळ नाही, मी जास्त बोलणार नाही, पण तुम्ही उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्या आधी स्वच्छ पुसायचा आहे गोमूत्राने. मेन दरवाजा पण स्वच्छ पुसायचा आहे. मेन दरवाजावर हळदी कुंकूने काढा, अष्टगंध मिक्स हळदी कुंकू करून काढा किंवा हळदीने काढा.
तुम्हाला स्वस्तिक काढायची मेन दरवाजाच्या वरती, हे लक्षात ठेवा. दरवाजाच्या वरती स्वस्तिक काढत असताना त्याच्यात चार ठिपके दोन रेषा काढायला विसरू नका, तेव्हा स्वस्तिक चिन्ह हे पूर्ण होत असतं. हे करायचं उंबरठ्याचं आपल्याला पूजा करायची साधी. त्यानंतर तुम्हाला सांगेल देवपूजा आपली रोजची जी असते ती देवपूजा आपण करतच असतो. त्यानंतर आपल्या घरातील आपलं घर जे लादी पुसत असताना साधी आणि सोप्य सोपी पद्धत जी आहे, लादी जेव्हा आपण लादी आता रोज पुसतो, पण अमावस्याच्या दिवशी आवर्जून मी तुम्हाला सांगेल आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी घर पुसायच्या पाण्यामध्ये लिंबू, मीठ, गोमूत्र आणि हळद या चार वस्तू टाकायच्या आहेत घर पुसायच्या पाण्यात आणि त्या पाण्याने आपल्या घरातील लादी ही पुसायची आहे, घर पुसायचं आहे, हे लक्षात घ्या. हे काम आपल्याला करायचंच आहे त्या दिवशी. याच पाण्याने आपले जे गाडे वाहन जे असतात, गाड्या वगैरे असतात तुमच्या, त्या देखील पुसू शकतो. त्याच्यावरची नकारात्मकता असते ती सुद्धा निघून जात असते, त्या पाण्याने आपण पुसू शकतो. तसंच मी पुढचं तुम्हाला सांगेल की आपल्या घरात पंचमहायज्ञ हा घडायलाच पाहिजे त्या दिवशी. पंचमहायज्ञ हा करायचाच आहे अमावस्येच्या दिवशी. पंचमहायज्ञ कसा करतात तो व्हिडिओ दुसरा आहे, तो नक्कीच मी बघेल, टाइम म्हणजे भेटला तर नक्कीच टाकेल तुम्हाला. पण पंचमहायज्ञ त्या दिवशी करायचाच आहे. रोज आपल्याला करायला जमतं नाही जमतं, पंचमहायज्ञ ही पितरांची सेवा आहे. परत मी तुम्हाला सांगेल पंचमहायज्ञ हा करायचाच आहे. त्यानंतर पुढचं मी सांगेल पितरांसाठी आपल्याला आपल्या टेरेसवर असू द्या किंवा बाहेर आपल्या घराच्या बाहेर आपल्याला दही भात किंवा दूध भात, भात हा अळणी बनवा, थोडाच बनवा, त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाहीये आणि तो भात जो असतो दही त्याच्यावर टाका. दही जेवढं आंबट असेल तेवढं चांगलं. आणि तो नैवेद्य जो असतो एक वाटीभर घ्या आणि तेवढाच भात बनवा की जेवढा पूर्ण आपल्याला ठेवायचा आहे. आपल्या घरात उरवून ठेवू नका तो भात. आणि त्याच्यावरती दही किंवा दही नसेल तुमच्या घरात अवेलेबल तर दूध तुम्ही टाकू शकता. हा जो नैवेद्य आहे आपल्या घराच्या बाहेर तुम्ही पितरांसाठी ठेवायचा आहे किंवा टेरेस असेल तुमचं टेरेसवरती ठेवून या. घराच्या बाहेर ठेवायचा आहे. तुम्ही बोलत आहे गॅलरीत ठेवू का, तर नाही, गॅलरीत नाही ठेवायचा. पितरांचा आहे तर टेरेसवर ठेवा किंवा आपल्या घराच्या बाहेर झाडाखाली ठेवून या कुठेतरी आणि नमस्कार करून यायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करा आणि पितृदेवतांचं नाव घ्यायचंय, हात जोडून नमस्कार करून आपण घरी येऊ शकतो. ही छोटीशी देखील पूजा आपल्याला पितरांसाठी त्या दिवशी हा नैवेद्य ठेवायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल की मोहरी, मोहरी जी असते पिवळ्या मोहरींची सेवा आपल्याला संध्याकाळी करायची. आता मोहरींची सेवा तुम्ही बुधवारी रात्री अमावस्या लागणार आहे बरोबर, तर तुम्ही अमावस्या लागल्यानंतर तुम्हाला वेळ नसेल गुरुवारी तर तुम्ही तुम्हाला वाटेल तर मग तुम्ही बुधवारी रात्री देखील ही सेवा करू शकतात. पिवळ्या मोहरी घ्यायचा, थोड्या आपल्या उजव्या हातात पिवळ्या मोहरी घ्या, थोडी रक्षा टाका. swami samarth महाराजांची विभूती असते आपल्या घरामध्ये, आपण जेव्हा माळ जप करतो तेव्हा पडलेली असते, ती घेतली अगदी तरी चालेल. आणि त्या मंत्रायच्या आहेत. आता मंत्रायच्या कशा, तर कालभैरव अष्टके अकरा वेळाच बोलायचंय. अकरा वेळा बोलून बघा, तुमच्या घरात जास्त नकारात्मकता असेल तर तुम्हाला सांगेल जास्त पटीनेच सेवा तुम्ही करा.
अकरा वेळा कालभैरव अष्टक, अकरा वेळा वल्गा सुक्त, अथर्व वल्गा सुक्त जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. तुम्हाला बोलता म्हणायला जमेल तर ठीक आहे, नाही जमणार तर तुम्ही मोबाईलला लावून दिलं अगदी तरीही चालेल. अकरा वेळा कालभैरव अष्टक, अकरा वेळा वल्गा सुक्त हे म्हणून आपल्याला मोहरी मंत्रायच्या आहेत आणि त्या मोहरी आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना टाकायच्या आहेत, आपल्या घरात शिंपडायच्या आहेत. त्या शिंपडत असताना श्री swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. तर या प्रकारे ह्या मोहरी आपलं एका महिन्याभराचं संरक्षण असतं. आपल्या घरात नजर दोष, वाईट नजर जी असते किंवा नजर दोष होत असतो तर या गोष्टी आपल्या घरात पडत नाही किंवा राहिली ती बाहेर निघून जाण्यास खूप पटीने मदत होत असते. हा खूप प्रभावी अशी सेवा आहे अमावस्येची, हा खूप मोठा उपाय आहे, म्हणून हा सगळ्यांनी करा असं मी तुम्हाला सांगेल. अमावस्याच्या दिवशी तुम्ही बुधवारी रात्री देखील करू शकतात किंवा गुरुवारी दिवसभरात कधीही केला तरीही चालेल. तर या दोन दिवसात तुम्ही म्हणजे अमावस्या लागणार आहे बुधवारी रात्री, त्यानंतर तुम्ही हा करायचा आहे. तर तुम्ही ही सेवा करू शकतात आणि नक्कीच याचा बेनिफिट आपल्याला मिळत असतो. आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर निघायला खूप पटीने मदत होत असते. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायच्या आहेत. कर्पूर होम देखील आपण त्या दिवशी सुरुवात करू शकतो. कर्पूर होम आपला कसा करायचा तो आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ती तुम्ही माहिती तिथे बघू शकता. पण एवढंच सांगेल की कर्पूर होम देखील त्या दिवशी सुरुवात करा किंवा त्या दिवशी सुद्धा तुम्ही फक्त अमावस्याच्या दिवशी देखील करू शकतात. आपल्या घरातील नकारात्मकता जाऊ द्यायचा आणि लक्ष्मी मातेला आगमन करण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो अमावस्येचा. नक्कीच त्या दिवशी तुम्ही या सेवा करा एवढं सांगेल. छोट्या छोट्या बेसिक सेवा आहेत ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि त्या नक्कीच आपल्या घरात घडायला हव्यात, तेव्हाच आपल्या घरातील जी वाईट शक्ती असते ती बाहेर निघायला मदत होत असते आणि स-, सकारात्मकता जी असते ती आपल्या घरात येत असते. माता लक्ष्मी या आगमन करत असतात आणि हा खूप शुभ दिवस मानला जातो. म्हणून तुम्हाला सांगेल, आपल्या मनात भाव ठेवून कुठलीही सेवा करत असताना तुमच्या मनातला भाव खूप महत्त्वाचा आहे. मनात भाव ठेवून तुम्ही करा. तुम्ही जर बोलाल ह्या सेवा करून जर माझं चांगलं होईलच का, असं करू नका. तुमचा मनाचा भाव खूप महत्त्वाचा आहे आणि तो ठेवूनच तुम्हाला सेवा करायच्या आहे तेवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.